रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर तसेच पवित्र मुहूर्तावर आता राज्य शासनाकडून लाडकी बहीण योजना ही अंमलात आलेली आहे. तसंच पहिला टप्पा आता हा भेटवस्तू म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सर्व बहिणींना मिळालेला आहे. तर कुठंतरी याचा प्रतिसाद एकदम सुंदर दिसून येत आहे, तर काही बहिणींच्या डोळ्यात अश्रूही आलेले आहेत. तर चला, काही बहिणींच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया त्यांच्या घरात जाऊन.
सबसे पहले तो देवेंद्र भैया को महाराष्ट्र की सभी महिलाओं की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। और लाभ का तो हम बोल नहीं सकते, इतनी खुशी मिली है।
एक बहीण म्हणून मी देवेंद्र फडणवीस भाऊंना खूप आभार व्यक्त करते त्यांचे. त्यांनी खूप आमचा महिलांचा विचार केला.
हक्काचं म्हणून आम्हाला काहीतरी दिलं, याचे मी भावाला खूप खूप अभिनंदन सांगते.
जो विचार केला दादा फडणवीसनं, मला खूप आनंद झाला. त्याईनं तरी महाराष्ट्रात एवढं सुविधा आणली आणि सोय केली, प्रयत्न केला त्याईनं बहिणीचा, त्याईला खूप खूप माझी शुभेच्छा.
सबसे पहले तो देवेंद्र भैया को महाराष्ट्र की सभी महिलाओं की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। और लाभ का तो हम बोल नहीं सकते, इतनी खुशी मिली है, क्योंकि जितनी भी साधारण औरतें हैं जो खुद काम पे जाते हैं, हाथ मजदूरी पे जाते हैं, उनके लिए तो बहुत बड़ा ये एक सहयोग है सभी चीज़ों के लिए, बच्चों के एजुकेशन के लिए, घर के खर्चे के लिए, छोटी छोटी चीज़ों के लिए। देवेंद्र भैया को बहुत बहुत धन्यवाद महाराष्ट्र की महिलाओं की तरफ से रक्षाबंधन के लिए। और हम तो चाहेंगे कि अब हमको ऐसा अवसर मिले कि हम भैया को एक बार राखी अपने हाथों से बांध सकें, इतने सहयोग के लिए।
एक बहीण म्हणून मी देवेंद्र फडणवीस भाऊंना खूप आभार व्यक्त करते त्यांचे. त्यांनी खूप आमचा महिलांचा विचार केला, कारण आम्ही हाऊसवाईफ आहे, म्हणजे असं बाहेर निघून असे म्हणजे काही कामं वगैरे काही करत नाही. त्यांनी खूप माझ्यासाठी भक्कम आधार झाला हा देवेंद्रजीने जो काही आधार दिला आम्हाला 1500 रुपये म्हणून. ज्यांच्याकडे आहे त्यांना हे 1500 काहीच नसतील, पण आमच्यासारख्यांना खूप काही झाले. मी खूप आभार मानते त्यांचे.
योजना चालू झाली हे आम्हा सगळ्या बायांना खूप अभिनंदन, म्हणजे खूप आनंद झाला, कारण की खूप असं काही आहे की जे बायांना भेटत नाही आणि भेटलं तर ते सगळं असं असते की सगळं थोडं थोडं थोडक्यातच भागवते, पण आज आमच्यासाठी आमच्या भावांना हक्काचं म्हणून आम्हाला काहीतरी दिलं, याचे मी भावाला खूप खूप अभिनंदन सांगते.
आपण ना बघितलं की सर्व बहिणी आता आनंदी आहेत. तसेच देवादादांना तसेच देवाभाऊ यांना आता त्यांनी ओवाळणीची आभारी मानलेले आहेत. ओवाळणी संदर्भात म्हटलं तर बहीण म्हणते की माझा सक्का भाऊही जे देऊ नाही शकत ते आता देवादादांनी दिलेलं आहे. तर त्यासाठी देवादादा आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे आता सर्व बहिणींनी लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आभार मानलेले आहेत.